पीक उत्पादनात वाढ करून शेतकऱ्यांचा आर्थिक स्तर उंचावण्यासाठी कृषी विभागामार्फत विविध योजना राबवल्या जातात. पण कृषी विभागातही अनेक पदं रिक्त आहेत, त्यामुळे कृषी विभागाची यंत्रणा सध्या अपुरी पडतीये. कागल तालुक्यात कृषी अधिकारी पद रिक्त आहे. या तालुक्यात शहाऐंशी गावातील छत्तीस सज्जांसाठी छत्तीस कृषी सहाय्यकांची गरज आहे. पण प्रत्यक्षात कागल तालुक्यात पंचवीस कृषी सहाय्यक कार्यरत आहेत. त्यामुळे एका कृषी सहाय्यकाला तीन ते चार गावांचा कारभार पाहावा लागतोय. परिणामी कृषी सहाय्यकांना तारेवरची कसरत करावी लागतीये. शासनाच्या कृषी विभागाच्या वतीनं भाऊसाहेब फुंडकर फळबाग योजना, मुख्यमंत्री शाश्वत सिंचन योजना, प्रधानमंत्री कृषी सिंचन, नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प, बाळासाहेब ठाकरे ग्राम परिवर्तन, प्रधानमंत्री किसान सन्मान योजना अशा योजनांची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी आहे. शेतकऱ्यांना लागवडीपासून काढणी मळणीपर्यंतचं मार्गदर्शन मिळणं सुद्धा महत्त्वाचं आहे. परंतु कागल तालुक्यात कृषी अधिकाऱ्यांसह कृषी सहाय्यकांची संख्या अपुरी असल्यानं एका कृषी सहाय्यकाला तीन ते चार गावं सांभाळावी लागतात. मुरगुड, सेनापती कापशी, कागल अशी कृषी विभागाची तीन मंडळं आहेत. या तीन मंडळात छत्तीस कृषी सहाय्यकांची पदं मंजूर आहेत. कापशी, अलाहाबाद, तमनाकवाडा, कुरुकली, निढोरी, हळदी, हमीदवाडा, बोरवडे, पिराचीवाडी, सावर्डे बुद्रुक इथं कृषी सहाय्यकांची पदं रिक्त आहेत. त्यामुळे पंचवीस कृषी सहाय्यकांकडे सध्या शहाऐंशी गावांची जबाबदारी देण्यात आली आहे. कापशी, मुरगुड आणि कागल या तीन मंडळांसाठी केवळ पंचवीस कृषी सहाय्यक असल्यानं कर्मचाऱ्यांना प्रचंड धावपळ करावी लागते. कागल तालुक्यातील शेतकऱ्यांची संख्या विचारात घेऊन कृषी विभागानं तातडीनं सहाय्यक पदं भरणं गरजेचं आहे. शेतकऱ्यांना वेळीच मार्गदर्शन मिळालं तर कृषी उत्पादनात वाढ होईल, पण तांत्रिक अतांत्रिकांची पदं रिक्त असल्यानं कृषी विभागाच्या संपूर्ण कामकाजावर परिणाम होत असल्याची शेतकऱ्यांची तक्रार आहे.